आता काय कोणाचा ठाव ठिकाणा सांगताच येत नाही, कोण कोणत्या पक्षात आहे, कोण कोणाच्या मागे आहे, अशी सध्या राजकीय परिस्थिती झाली आहे. उत्तमराव जानकर असतं तर बरं झालं असतं, काय बोलता आलं असतं. मी बी राखून ठेवलं होतं, पण आता त्यांच्या पक्षात आणि अनुपस्थित बोलणं योग्य आहे का अयोग्य मला माहित नाही. आता ईव्हीएम मशीनचा घोटाळा झाला म्हणजे चार वेळा निवडणुकीत हरले तेव्हा घोटाळा झाला नाही, पाचव्यांदा निवडणुकीला निवडून आल्या घोटाळा झाला म्हणले. हा, हरले तेव्हा ईव्हीएम बरोबर होत, जिंकल्या म्हणले ईव्हीएम चुकली आणि त्याला आमचा विरोधक जोडीदार मिळाला. आम्हाला सहाशे बावीस मतांनी हरले म्हणले, तो बी म्हणला ईव्हीएम चुकली. मला वाटलं बरं झालं, हे दोघं जर ईव्हीएम चुकली म्हणून जर राजीनामा दिला तर म्हणलं परत मला लढायला चान्स येईल,
हो ठीक आहे, चालतं.
पण तसं काही केलं नाही त्यांनी. काय परिस्थिती आहे, कोण कुणाच्या मागे आणि कोण कुणाच्या पुढे हे काही सांगता येत नाही. आणि अण्णा आता तुमच्यासारखे निष्ठावान माणसं कुठं राहिले, आणि निष्ठा असते तिथंच फळ असतं, त्याच्यामुळं असंच चाललंय सगळं. त्यामुळं तुमचा आदर्श येणाऱ्या नवीन पिढीसाठी अतिशय महत्त्वाचा आहे आणि म्हणून तुमचं हे जीवन चरित्र देखील सगळ्यांनी वाचण्यासारखं आहे. आणि त्यामुळं प्रत्येक माणसाला असं वाटतं की मी सगळ्या दुनियाला मदत करतो पण मला कोणीच मदत करत नाही. परंतु आपल्यावर आलेली वेळ आपणच कशा पद्धतीनं त्याच्यातून मार्ग काढायचा, कशा पद्धतीनं संघर्ष करायचा, कशा पद्धतीनं मेहनत आणि कष्ट करायचंय आणि कशा पद्धतीनं आपण योग्य दिशेने वाटचाल करायची, हेच खऱ्या अर्थानं अण्णाच्या पंच्याहत्तरवीचं अमृत महोत्सवी वर्षाच्या निमित्ताने आपण या निमित्ताने आदर्श घ्यावा असं म्हटलं तर वावगं होणार नाही.
मग काय विषय नाही. आता फक्त हीच झाली, लास्टच आहे, लास्टच आहे, जाऊ दे. मग कॅमेरा घेऊन वर जाऊ, मी बॅग आणि स्टँड घेऊन वर येतो. वर जाय, वर वर मग
आणि म्हणूनसाठी या कार्यक्रमाला उपस्थित राहत असताना मला देखील मनापासून आनंद आहे.
झाल्या.
आपण अण्णा निर्विवादपणे निरोगी पंच्याहत्तरचे शंभर वर्ष पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाहीत आणि अशीच पद्धतीने तुम्ही लोकांची सेवा आणि सामाजिक आणि राजकीय कार्य करत राहावं असं मी पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना करतो, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांच्या चरणी प्रार्थना करतो आणि आपल्याला या अमृत महोत्सवी वर्षाच्या निमित्तानं मनपूर्वक अशा हार्दिक शुभेच्छा व्यक्त करून माझं बोलणं थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.